प्रचंड गर्दीत ट्रेन पकडताना महिला गेली ट्रेनखाली. प्रसंगावधान राखत इतर महिलांनी वाचवले प्राण. आज दुपारी अचानक आलेल्या वादळी पावसाने मुंबईमध्ये हाहाकार माजवलाय. दुपारनंतर आभाळ भरून आले व मुसळधार पावसाला सुरुवात झाल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. तुफान वारा आणि पाऊस यामुळे मुंबईची लाईफलाईन समजली जाणाऱ्या लोकल सेवा देखील कोलमडली. त्यातच ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या जलद मार्गावर रेल्वेच्या वर असलेला वीज वाहक तारेला आधार देणारा गर्डर रेल्वेवर पडल्याने या मार्गावरील रेल्वे सेवा ठप्प झाली. ऐन सायंकाळच्या वेळी झालेल्या या घटनेमुळे घरी परतणाऱ्या चाकरमान्यांचे चांगलेच हाल झाले. प्रत्येक लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवाशांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी ठाणे स्थानकातून निघालेल्या रेल्वेमधील महिलांच्या डब्यात चढताना एका महिलेचा तोल गेला व ती थेट रेल्वेखालीच गेली. अचानक घडलेल्या या घटनेने तेथील महिलांमध्ये हाहाकार उडाला. प्रसंगावधान राखत काही महिलांनी सदर महिलेला हात देऊन मोठ्या प्रयत्नाने रेल्वेच्या खालून बाहेर काढलंय.